एकेकाळी खाकी वर्दीत अपराध्यांवर जरब बसवणारा I P S अधिकारी आता बिहारच्या राजकीय मैदानात उतरलाय. आता तुम्हाला वाटत असेल ना कोण बरं असेल, तर थांबा सांगते कोण आहेत ते अधिकारी. त्यांची कर्मभूमी असलेल्या बिहारमध्ये त्यांना सिंगम म्हणून ओळखलं जातं, तर जन्मभूमीतही म्हणजे Maharashtra तही त्यांचं नाव तितकंच फेमस आहे. हे नाव म्हणजे माजी I P S अधिकारी शिवदीप लांडे. शिवदीप लांडेंनी आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पटनामध्ये पत्रकार परिषद घेऊन हिंद सेना नावाच्या नवीन राजकीय पक्षाची स्थापना केल्याची घोषणा केली. त्यामुळे आता ते सर्वत्र चर्चेत आलेत. मग हा माणूस आहे तरी कोण, त्याचा आणि बिहारचा संबंध कसा आला, आज आपण हे सर्व सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी सुखदा, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. दोन हजार सहाच्या बॅचचे माजी I P S अधिकारी असलेल्या लांडे यांनी गेल्या वर्षी एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय पोलीस सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. त्यांनी आपल्या अठरा वर्षाच्या सेवा काळात अपराध्यांवर कठोर कारवाई करून लोकप्रियता मिळवली. तर चला आपण पहिल्यांदा शिवदीप लांडे यांचा खाकीतून राजकारणापर्यंतचा प्रवास थोडक्यात पाहूया. शिवदीप वामनराव लांडे हे विदर्भातील अकोला जिल्ह्यातील. त्यांचं कुटुंब साधं शेतकऱ्याचं. घरची परिस्थिती बेताची. त्यांनी श्री संत गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली आणि मग मुंबईत येऊन त्यांनी युपीएससीची तयारी सुरू केली. दोन हजार सहा मध्ये ते भारतीय पोलीस सेवेत I P S म्हणून दाखल झाले. त्यांना bihar क्षेत्र मिळालं आणि इथूनच त्यांच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली. बिहारमध्ये त्यांनी पटना, अररिया, पूर्णिया, मुंगेर अशा जिल्ह्यांमध्ये पोलीस अधीक्षक म्हणून काम केलंय. पटनामध्ये तर त्यांची दबंगिरी इतकी गाजली की लोकांनी त्यांना सिंगम आणि सुपर कॉप अशी नावं दिली. गुन्हेगारांना धडा शिकवणं, मुलींना छेडणाऱ्यांवर कडक कारवाई करणं, उत्खनन माफियांना धूळ चारणं अशा अनेक गोष्टींमुळे ते लोकांचे लाडके झाले. पण एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी अचानक नोकरीचा राजीनामा दिला आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. आणि आता एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी हिंद सेना पक्षाची स्थापना करून बिहारच्या विधानसभा निवडणुकीत उडी घेतली आहे. तर चला आता पाहूयात शिवदीप लांडेंचं कौटुंबिक कनेक्शन. शिवदीप लांडेंचं राजकारणातलं पाऊल त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीशिवाय पूर्ण होत नाही. त्यांचे सासरे हे विजय शिवतारे आहेत. विजय शिवतारे हे सध्या आमदार आहेत आणि पुरंदर मतदारसंघातून ते निवडून येतात. ते Maharashtra सरकारमध्ये जलसंपदा आणि जलसंवर्धन मंत्रीही राहिले. शिवदीप यांची पत्नी ममता शिवतारे या विजय शिवतारे यांची मुलगी आहेत. दोन फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी शिवदीप आणि ममता यांचं लग्न झालंय. तर चला आता जाणून घेऊयात Maharashtra आणि बिहारचं नातं काय आहे. Maharashtra तून जाऊन कोणी कोणी बिहारमध्ये राजकारण केलंय हे पाहूयात. उदाहरणच द्यायचं तर जॉर्ज फर्नांडिस. मूळचे मंगलोरचे असलेले जॉर्ज फर्नांडिस मुंबईतून राजकारणात आले.
पण नंतर त्यांनी बिहारला आपली कर्मभूमी बनवलं. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आणीबाणीनंतर त्यांनी मुझफ्फरपूर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकली, तेही तुरुंगात असताना. त्यांनी बिहारमध्ये समाजवादी चळवळीला बळ दिलं आणि जनता दलाच्या माध्यमातून मोठी भूमिका बजावली. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी नितीश कुमार यांच्यासोबत समता पार्टीची स्थापना केली, जी नंतर जनता दल मध्ये विलीन झाली. या पक्षाने बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांच्या राजदच्या जातीय राजकारणाला आव्हान दिलं. जॉर्ज यांनी मुझफ्फरपूर आणि नालंदा येथून अनेकदा खासदारकी जिंकली आणि बिहारच्या राजकारणात समाजवादी आणि गैर काँग्रेसी विचारांचा पाया मजबूत केला. त्यांचं रेल्वे कामगारांचं एकोणीसशे चौऱ्याहत्तरचं आंदोलन आणि आणीबाणीतील विरोधातील लढा यामुळेही बिहारमध्ये त्यांची लोकप्रियता वाढली. तसंच दुसरं नाव म्हणजे मधु लिमये. मधु लिमये यांचं बिहारशी नातं थेट निवडणूक लढवण्यापेक्षा वैचारिक आणि संघटनात्मक पातळीवरचं होतं. पुण्यात जन्मलेले मधु लिमये हे राम मनोहर लोहिया यांचे कट्टर अनुयायी होते आणि समाजवादी चळवळीचे मोठे विचारवंत होते. त्यांनी बिहारमध्ये लोहिया यांच्या नेतृत्वाखाली समाजवादी आंदोलनाला दिशा दिली. लालू प्रसाद यादव आणि शरद यादव यांच्यासारख्या बिहारच्या नेत्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता पक्ष सरकार स्थापन झालं तेव्हा मधु लिमये यांनी मोरारजी देसाई यांच्या मंत्रिमंडळात जॉर्ज फर्नांडिस यांना मंत्री बनवण्यासाठी आग्रह धरला, ज्यामुळे जॉर्ज तुरुंगातून बाहेर आले आणि बिहारच्या राजकारणात सक्रिय झाले. मधु लिमये यांनी बिहारच्या समाजवादी नेत्यांना जातपातीच्या पलीकडे जाऊन व्यापक जनतेच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला, ज्याचा प्रभाव बिहारच्या राजकारणावर पडला. आणि अजून एक नाव म्हणजे एस एम जोशी यांचं योगदान समाजवादी चळवळीच्या राष्ट्रीय पातळीवरून बिहारपर्यंत पोहोचलं. पुण्यातून समाजवादी विचारांचा पाया घालणारे जोशी हे स्वातंत्र्य सैनिक आणि कामगार नेते होते. त्यांनी जॉर्ज फर्नांडिस आणि मधु लिमये यांच्यासोबत समाजवादी पक्षाच्या सुरुवातीच्या काळात काम केलं. बिहारमध्ये जेव्हा समाजवादी चळवळ जोर धरत होती तेव्हा जोशी यांनी मुंबईतून कामगार आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आंदोलन केली, ज्याचा परिणाम बिहारच्या समाजवादी नेत्यांवर प्रेरणा म्हणून झाला. त्यांचा बिहारशी थेट राजकीय सहभाग नव्हता, पण त्यांनी घातलेल्या वैचारिक पायामुळे बिहारच्या समाजवादी आंदोलनाला बळ मिळालं. तर आता पाहूयात हिंद सेना बिहारमध्ये नशीब आजमावणार का? बिहारची निवडणूक म्हटली की दरवेळी नवा पक्ष येतच असतो. आता दोन हजार पंचवीस मध्ये शिवदीप लांडेंची हिंद सेना आली आहे. बिहारच्या तरुणांना आणि सामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून पक्ष पुढे जातोय. तसंच शिवदीप यांनी आपल्या पोलीस सेवेतील लोकप्रियतेला भांडवल बनवून जोरदार सुरुवात केली. हिंद सेनाचं नाव आणि जय हिंदची भावना यामुळे त्यांना जनतेचा पाठिंबा मिळताना दिसतो. पक्षाबद्दल शिवदीप लांडे म्हणतात, माझ्या रक्तात हिंद आहे म्हणून मी हिंद सेनेची स्थापना केली. आमचा पक्ष बिहारच्या दोनशे त्रेचाळीस विधानसभा जागांवर निवडणूक लढवणार आहे. ते स्वतः निवडणूक लढवतील की नाही हे अजून स्पष्ट नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक उमेदवार हा शिवदीप लांडेच असेल, म्हणजे त्यांच्या विचारांचा आणि संवेदनशीलतेचा. बिहारचं राजकारण नेहमी जातीय समीकरणांवर चालत आलंय, पण शिवदीप लांडे या पलीकडे जाऊन तरुण आणि विकासाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतायत.
शिवदीप यांचा पोलीस सेवेतील दबदबा आणि विजय शिवतारेंसारखा राजकीय आधार यांमुळे त्यांचा पक्ष किती यशस्वी होतो हे पाहणं रंजक ठरणार आहे. यामुळे एक गोष्ट नक्की, Maharashtra चा हा सिंगम बिहारच्या राजकारणाला एक नवा रंग देण्यासाठी सज्ज झालाय. ही कहाणी इथेच संपत नाही, तर आत्ता कुठे सुरू होतीये याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शिवदीप लांडेंची हिंद सेना बिहारमध्ये यश मिळवेल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.